नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सांगली जिल्ह्यामधील जत विधानसभा मतदारसंघाबद्दल थोडक्यात माहिती. मित्रांनो, जत विधानसभा मतदारसंघ म्हटला की कर्नाटक आणि महाराष्ट्र यांच्या बाउंड्रीवर असणारा हा तालुका किंवा विधानसभा मतदारसंघ आणि दुष्काळ क्षेत्र म्हणून ओळखला जाणारा जत हा विधानसभा मतदारसंघ आहे. मित्रांनो, जवळपास 40 गावे जत विधानसभा मतदारसंघातील पाण्यापासून वंचित आहेत, हे आता पण आहे मित्रांनो. त्यामुळे जत हा विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाकडून सध्याचे विधान परिषदेचे सदस्य आणि भारतीय जनता पक्षाचे मुलूक मैदानी तोफ म्हणून ओळखले जाणारे gopichand padalkar हे नाव आघाडीवर येताना दिसत आहे. कारण पण तसंच आहे, भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या अगोदर राजीनामा देऊन त्यांनी काँग्रेसच्या विशाल पाटील यांना पाठिंबा दिला मित्रांनो. त्यामुळे ती जागा gopichand padalkar यांना सुटू शकते अशी एक शक्यता आहे मित्रांनो. परंतु त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत ते विक्रमसिंह सावंत. विक्रम सावंत यांचे जर काम पाहिले तर बऱ्या अर्थी ते उत्कृष्ट म्हटले जाणार नाही, परंतु बऱ्या अर्थी त्यांनी कामे केलेली आहेत. त्यामुळे काँग्रेसचे विक्रमसिंह सावंत विरुद्ध gopichand padalkar अशी थेट लढत जत या विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ शकते मित्रांनो. परंतु लोकसभेचा जर मतदानाची टक्केवारी पाहिली तर 2019 असेल आणि 2024 असेल, हे gopichand padalkar यांच्या पाठीमागे जत हा तालुका किंवा जत विधानसभा मतदारसंघ राहिलेला आहे मित्रांनो. विशेष करून 2024 साली जत विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची जर आकडेवारी पाहिली गेली तर विशाल पाटील यांची आघाडी होताना दिसत आहे. परंतु जत विधानसभा मतदारसंघामध्ये जगताप आणि विक्रमसिंह सावंत एकत्र विशाल पाटील यांच्या पाठीमागे असून सुद्धा त्या ठिकाणी gopichand padalkar यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाला जवळपास 5 ते 7 हजार मतदान जास्त आहे मित्रांनो. हे सर्व राजकीय गणित ओळखून gopichand padalkar हे जत विधानसभा मतदारसंघ बांधत आहेत मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चर्चेला असणारा तो विधानसभा मतदारसंघ मित्रांनो असू शकतो. मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते, खरंच विक्रमसिंह सावंत यांचा पराभव gopichand padalkar करू शकतील का? आणि गेल्या 4-5 निवडणुकीमध्ये सातत्याने पराभव होत असणारे gopichand padalkar हे लोकांच्या मतदानातून निवडून जाऊ शकतील का? त्याबद्दल आपण कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. आणि जर आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.